नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, येत्या शैक्षणिक वर्षात शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना नवीन वर्षाची सुरुवात आपण एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाने करत आहोत. 16 जून शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत येताना 20 ते 30 रुपये किमतीचे विद्यार्थ्यांना आवडणारे कोणतेही गोष्टीचे पुस्तक विद्यार्थ्यांनी शाळेत घेऊन यायचे आहे. पुस्तक घेऊन येणाऱ्या विद्यार्थ्यांनाच या उपक्रमात सहभाग होता येईल, याची विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. पुस्तकावर विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव लिहावे व इयत्ता तुकडी नमूद करावी. पालकांनी विद्यार्थ्यांच्या सोबत स्वतः पुस्तकाच्या दुकानात जाऊन त्यांच्या आवडीनिवडीचे पुस्तक घ्यायचे आहे. आपलाच मुख्याध्यापक श्री अमोघसिद्ध अप्पाराव पाटील, लोकमान्य शिक्षण संस्थेचे श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साची रघुनाथ शिंदे. मी श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन या शाळेतील विद्यार्थिनी. मी आज तुमच्यासमोर रमेश तांबे लिखित प्रेमळ राधाबाई ही कथा सादर करणार आहे. राधाबाईचा भाजीपाला विकण्याचा व्यवसाय होता. गेली 20-25 वर्षे चांगल्या मोक्याच्या ठिकाणी त्या भाजीपाला विकायच्या. 3-4 माणसं त्यांच्या मदतीला होती, कारण ग्राहकांची खूप गर्दी असायची. सकाळी 9 ते 1 आणि संध्याकाळी 4 ते 8 अशा साधारण 8 तास त्या भाजीपाला घेऊन बसायच्या. राधाबाई स्वभावाने खूप चांगल्या होत्या. त्या गिरायकांशी अगदी प्रेमाने बोलत. लोकांसाठी थेट शेतातूनच भाज्या घेऊन यायच्या. त्यासाठी त्यांनी एक छोटेखानी टेम्पोसुद्धा विकत घेतला होता. कमी किंमत, ताजी भाजीशिवाय भाज्यांची विविधता यांमुळे त्यांचा व्यवसाय अगदी जोरात होता. आजूबाजूचे भाजीवाले राधाबाईचा रागराग करायचे, पण राधाबाईंना त्यांची फिकीर नसायची. इमाने इतबारे धंदा करावा, गिरायकांना देवासमान मानावे, गरजूंना मदत करावी अशी साधी सरळ त्यांची जीवनश्रद्धा होती. पण एक दिवस असा उजाडला की राधाबाईचं व्यक्तिमत्व अगदी उजळून निघालं. सोन्यासारखं लखलखू लागलं. त्या दिवशी बरोबर 9च्या सुमारास राधाबाई भाजीपाल्याच्या टोपल्या ओळीने मांडून देवाची मनोभावे पूजा करू बसल्या. हळूहळू लोकांची गर्दी वाढू लागली. राधाबाईचा माल झपाट्याने संपू लागला. तेवढ्यात त्यांचं लक्ष दूरवर उभ्या असलेल्या एका 8-10 वर्षाच्या मुलाकडे गेलं. गोरपान, स्वच्छ कपडे घातलेला मुलगा त्यांच्या नजरेस पडला. पण तेवढ्यात "राधाबाई, भोपळा कसा दिला हो?" असा प्रश्न त्यांना गिऱ्हाईकाने विचारताच त्यांचं त्या मुलावरचं लक्ष उडालं. दुपारचा 1 वाजत आला होता, तरी तो मुलगा हातात पिशवी घेऊन तिथेच उभा होता. राधाबाईंना कळेना की हा मुलगा इथे का उभा आहे? त्याला भाजी घ्यायची आहे का, की तो गर्दीत हरवला आहे? राधाबाईच्या मनाची चलबिचल वाढली. जागेवरून उठल्या आणि मुलाजवळ गेल्या. राधाबाई त्या मुलाच्या समोर उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, "काय रे बाळा, काय हवंय तुला? मी सकाळपासून पाहते आहे, तू 4 तास उभा आहेस, हातात पिशवी आणली आहेस, चांगल्या घरातला दिसतोस. काय हवंय तुला? भाजी हवी आहे की घरचा पत्ता तुला आठवत नाही?" आता मात्र तो मुलगा घाबरला. तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला.
राधाबाईंनी अलगद त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, बाळा, घाबरू नकोस, बोल, काय हवंय तुला? त्या मुलाने भरल्या डोळ्यांनी राधाबाईकडे पाहिले आणि म्हणाला, काकू, तसं काही नाही, नाही विसरलो मी घरी जायला. खरं तर मला घरच नाही, कारण मी अनाथ आश्रमात राहतो. तिथे महिन्यातून एक दिवस प्रत्येकाला भाजी आणायला बाजारात पाठवतात. मीही तसाच आलो, पण आमच्या बाईंनी मला दिलेले पैसे माझ्या पिशवीतून आश्रमातच कोणीतरी चोरले. ती मुलं मला त्रास देण्यासाठी नेहमीच असं करतात. मी आमच्या बाईंना झालेला सर्व प्रकार सांगितला, पण त्या मलाच दोष देऊन मोकळ्या झाल्या. वर बेदम म्हणाल्या, भाजी घेतल्याशिवाय परत यायचं नाही. त्यामुळे मला भाजी कोण देणार हा प्रश्न मला पडला. आता भाजी न घेताच आश्रमात गेलो तर बेदम मार मिळेल, अगदी दिवसभर उपाशी देखील ठेवतील. आता मात्र तो मुलगा ओकोबशी रडू लागला. राधाबाईंचेही डोळे भरून आले. त्यांनी त्याला जवळ घेतलं. त्याच्या पाठीवर मायेने हात फिरवत त्या म्हणाल्या, बाळ, रडू नकोस, मी आहे ना. काकू नाही, आईच समज मला. हे सारं बोलताना राधाबाई पदराने आपले डोळे पुसत होत्या. पण राधाबाईंनी मुलाच्या हातातली पिशवी घेतली. त्यात जी भाजी हवी होती ती भाजी अगदी पिशवी भरून दिली. शिवाय इतरही काही भाज्या दुसऱ्या पिशवीत भरून घेतल्या अन त्या मुलासोबत आश्रमात गेल्या. तिथून पुढे या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेते असं आश्वासन तिथल्या प्रमुखांना देऊन राधाबाई मोठ्या समाधानाने घरी परतल्या. धन्यवाद.